रवींद्र धंगेकर शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार, स्टेटस ठेवल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा. राज्यात फेब्रुवारीतच उन्हामुळे काहिली. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पारा वाढला. रत्नागिरीत 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. 5 ते 10% दरवाढीचा वीज ग्राहकांना शॉक. महावितरणाच्या दर निश्चितीवर मंगळवारी सुनावणी. अपात्र लाडक्या बहिणींची संख्या 40 लाखांच्या घरात जाण्याची शक्यता. राज्य सरकारकडून कठोर पावलं उचलली जाणार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंवर अपात्रतेची टांगती तलवार. निकालाची प्रत आल्यावर विधिमंडळ करणार कारवाई, तर साम टीव्हीला सूत्रांची माहिती. सरपंच संतोष देशमुखांचे आरोपी शोधण्यासाठी बीड पोलिसांनी बालाजी तांदळेची गाडी वापरली. तांदळेवरही सरपंच देशमुखांच्या हत्येचा आरोप. राज्यात जीबीएसचं थैमान. नागपूर आणि सांगलीमध्ये दोघांचा मृत्यू. जगावर पुन्हा कोरोनासारखं महाभयंकर संकट. चीनमध्ये सापडला नवा व्हायरस. जगाला धडकी भरवणारी माहिती समोर. 2032 मध्ये मुंबईचा विनाश होणार. प्रचंड वेगानं मोठा लघुग्रह आदळण्याची शक्यता, नासाचा इशारा.